कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या इसमावर अजस्र मगरीचा जीवघेणा हल्ला. सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये एका मगरीने पोहण्यासाठी गेलेल्या एका इसमावर जबर हल्ला केला आहे. यामध्ये लक्ष्मण जाधव हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या मानेला, डोक्याला, हाताला गंभीर इजा झाली आहे. मगरीशी दोन हात केल्यामुळे लक्ष्मण जाधव यांचे प्राण वाचले आहेत. जाधव हे गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये सकाळी पोहण्यासाठी जातात आणि नित्य नियमाप्रमाणे आज देखील ते शहरातील माई घाट येथे कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेले होते. नदीपात्रात काही अंतर पार केल्यानंतर अचानक आलेल्या अजस्र मगरीने जाधव यांच्यावर हल्ला चढवला. मात्र प्रसंगावधान राखत जाधव यांनी मगरीच्या जबड्यातून आपला डोका आणि स्वतःला वाचवलं. जाधव यांनी दाखवलेल्या धाडसामुळे त्यांचे प्राण वाचले आहेत आणि या घटनेनंतर जाधव यांच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत.
लक्ष्मण हरी जाधव. रोज पहाटे पोहायला आम्ही दोघंजण गेलतो, जातोयच आज बावीस तेवीस वर्ष झाले. अचानक वर पोहत गेल्यावर मगरीनं माझ्यावर हल्ला केला.
किती फूट होते ते?
सा नाही नाही चौदा फुटाची झाला, चौदा फुटाची.
नऊ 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 ते दहा फूट आहे.
बरं, तुम्ही काय केलं तिथं?
माझं त्यानं जबड्यात पहिल्यांदा मुंडकं धरलं होतं. मला ते ही झाल्यानंतर इथं तिच्या जबड्याला मी असा दणका दिल्यावर तिनं माझं मी मुंडकं बाजूला काढून घेतलं आणि परत मी असं फिरलो जरा. फिरल्यानंतर माझं परत इकडं अटॅक केला तिनं जोरात. अटॅक इकडे गेल्यावर परत मग मी लातून तिचा परत जबड्यावर दणका दिला. मग परत तिथनं ती सरकली बाजूला, दोन पडवून परत मग ती धरणाकडे गेली धाय अशीच.